नमस्कार मित्रमैत्रिणींनो, aapli sakhi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कासव देवघरामध्ये, हे जे कासव आहे ते कासव देवघरामध्ये कुठे ठेवायचे, कसे ठेवायचे, कोणत्या दिशेला तोंड करून ठेवायचे, हे सगळ्यांना अनेक प्रश्न पडतात, संभ्रमात असतात त्याविषयी. म्हणून मी त्याविषयी एक व्हिडिओ करणार आहे आणि आपण कशा प्रकारे ठेवायचे हे मला माहीत असलेली माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. कासवाला देवपूजेमध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्याबद्दल अशी माहिती आहे की जेव्हा समुद्र मंथन झालं त्यावेळेला त्या ह्याला मंदराचल पर्वत ह्याला कासवाने आपल्या पाठीवरती उचलून धरलं होतं आणि विष्णूचा एक अवतार आहे कासव. तर अशा प्रकारे कासवाला विष्णूचा अवतार पण म्हटलं जातं. कश्यप रूप घेतलं होतं विष्णूने आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, म्हणून आपण कासवाला लक्ष्मी पण मानतो की लक्ष्मी आपल्या घरात यायला हवी म्हणून पण कासवाची आपण आपल्या देवघरात स्थापना करतो. शिवाय असंही म्हटलं जातं की आपण जिथे बघतो की देवळामध्ये जातो तेव्हा शंकराच्या देवळामध्ये आपल्याला प्रथम नंदी दिसतो, नंदीचं दर्शन घेतल्यावरच आपण पुढे जातो. तसंच अजून आपण कोणत्याही मंदिरात जा, आपल्याला तिथे प्रथम काय होतं, द्वाराजवळ देवाच्या द्वाराजवळ आपल्याला पहिला कासव असतो आणि कासवाचं दर्शन घेऊनच आपण पुढे जातो. तर अशा प्रकारे कासवाला आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, देवपूजेमध्ये महत्त्व आहे. असे हे कासव धातूपासून, वेगवेगळ्या धातूपासून बनवलेले असते. पितळेचे असते, तांब्याचे असते, तसेच चांदीचे असते आणि पंचधातूचे पण असते. आणि आता आता आपण पाहिलेलं की क्रिस्टलचे पण असते. शिवाय फेंगशुईमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे कासव असतात. तर आपण पितळी, चांदीचे, तांब्याचे कासव वापरू शकतो देवघरात ठेवायला. शिवाय कासव असे भरीव असतात. आता हे माझं देवघरातलं कासव आणि याच्यावरती बघा यंत्र आहे. हे जे यंत्र आहे याच्यावर जे अंक आहे त्या अंकाची कुठूनही आपण जेव्हा बेरीज करू तर ती 15 होते. तर असं अंक असलेलं शक्यतो घ्यायचं आहे, भरीव घ्यायचं आहे. अशा या कासवाची आपण स्थापना कधी करायची, तर पौर्णिमेला, गुरुवार, शुक्रवार किंवा शुभ दिवशी आपण त्याची स्थापना करू शकतो. आता ती स्थापना कशी करायची, जर जेव्हा तुम्ही नवीन स्थापना करत असाल तर त्यावेळेला तुम्ही, आता हे माझ्या देवाऱ्यातलं मी कासव घेतलेलं आहे, तर त्याला आपण काय करायचं आहे, आदल्या दिवशी आणायचे आणि कच्च्या दुधामध्ये ठेवायचे आणि जेव्हा स्थापना करणार त्या दिवशी याची आपण काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. वाटीमध्ये घेऊन आपण याला पंचामृत किंवा दूध, पाणी याने त्याचं अभिषेक करायचा आहे.
तर कासवाची जेव्हा आपण स्थापना करणार देवघरात त्यावेळेला आपण वाटीमध्ये कासवाला घ्यायचं आहे आणि कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने करायचं आहे अभिषेक. त्यावेळेला तुम्ही अथर्वशीर्ष म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता किंवा ओम कुर्माय नमः, कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः अशा प्रकारे तुम्ही त्याचं अभिषेक करू शकता. त्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचं आहे. आपण स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घ्यायचं आणि त्यावेळेला आपण जप म्हणायचं आहे. नंतर पुसून आपण याची स्थापना करायची आहे. तर मी याला स्वच्छ कपड्याने पुसलेला आहे. एक छोटी अशी थाली घ्यायची आहे. त्या थालीमध्ये आपण तांदूळ ठेवायचे. शक्यतो जे असं यंत्र आहे ज्याच्या पाठीमागे ते यंत्र तुम्ही तांदळातच ठेवायचं आहे आणि जे पोकळ असं यंत्र नाही आहे त्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे बुडून. तर आपण तांदूळ घेऊया आणि या तांदळामध्ये आपण त्याला ठेवायचं. याच्यात हळद कुंकू व्हायचं आहे तांदळामध्ये आपल्याला आणि त्याला त्याच्यावरती असं ठेवायचं आहे. नंतर त्याच्यावरती हळद कुंकू आणि फूल असेल तर फूल व्हायचं आणि त्याला ठेवायचं. मग आता बरं, आता याला आपण ठेवायचं बरोबर. आता आपण याला ठेवताना लोकांना अनेक प्रश्न असतात की याला आता कुठे ठेवायचं, कुठच्या दिशेला ठेवायचं. तर देवाऱ्यामध्ये शक्यतो आपण जी शुभ दिशा मानतो पूर्व, नंतर उत्तर आणि पूर्व आणि उत्तरच्या मध्ये ईशान्य. कासव देवघरात ठेवताना त्याचं तोंड देवाकडे होईल याची काळजी घ्यायची. आपण आपला जो देवारा लावतो की नाही तो देवारा आपण पूर्वेला, उत्तरेला आणि दोघांच्या मधली जी दिशा आहे ईशान्येला इथे आपला देवारा लावलेला असतो. म्हणजे कासवाचं तोंड देवाऱ्याकडे म्हणजे देवांकडे होईल अशा प्रकारे आपण ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही कासवाची स्थापना आपल्या देवघरात करावी आणि आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी भरभराट प्राप्त करावी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी.